सूर्या फार्मर्स प्रोड्युसर कंपनीचा महा एफ पी सीच्या सहकार्यानं महा एफ पी सीची जी हळद खरेदी चालू झालेली आहे, तर ती हळद खरेदी अ, अतिशय तातडीनं सर्व सुविधा शेतकऱ्याला देण्यासाठी आहे. आणि इथं आता शेतकरी आहेत. अ, तुमचं नाव सांगा.
सुभाष भालेराव.
अ, गाव वगैरे?
दारेफळ.
हां, तुम्ही अ, तुमचा इथं जो हळदीचा माल आणलेला आहे तो अ, त्याचा भाव काय ठरला?
हां, तेरा हजार दोनशे रुपये भाव ठरला आहे आणि बंडाचा बारा हजार पाचशे रुपये.
हां, तुम्हाला बा तुम्हाला जो भाव दिला आहे तो बाजार भाव आज जो चालला आहे त्याच्यानं तुम्ही समाधानी आहात ना?
हा, समाधानी आहे.
आणि इथली जे सुविधा आहेत या सुविधेसंदर्भात काय म्हणता तुम्ही?
सुविधा काय, दोन आम्ही आधी तुरी घातल्या होत्या, काही हरभरा घातलं होतं.
हां, ना आता जी सुविधा ह- हळदीमध्ये मिळते या संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
हळदीमध्ये खूप छान सुविधा भेटते.
बरं, शेतकरी बांधवाला काय सांगाल?
शेतकरी बांधवांना येऊन जावं, लाभ घ्यावा.
हां, तरी अ, शेतकरी बांधवांनो, अ, अ, या शेतकऱ्यांना आपण सुपर पेमेंट ही सुद्धा सुद्धा सुविधासुद्धा ठेवलेली आहे आणि या सुविधेचा सुद्धा आपण लाभ घ्यावा.
हो, पैसे लगेच होते.
इथं आल्याच्या नंतर अ, आपण अ, बघत आहात की हे जे सगळं अ, हा जो सगळा माल जातोय हा प्रक्रिया अ, करून माल पुढं आपण विकतोय आणि अ, हा प्रक्रिया करून माल महा एफ पी सीच्या माध्यमातून जातोय आणि महा एफ पी सी ही राज्यस्तरीय अ, संघटना आहे. अ, शेतकरी उत्पादक कंपन्यांना बिझनेस देण्यासाठी महा एफ पी सीचं हे एक मॉडेल अ, आपण चालू केलेलं आहे. आता इकडं बघत असाल आपण, इथं डबल पॉलिशची सुविधा आहे. अ, हे डबल पॉलिश झालेला माल आहे आणि ह्या डबल पॉलिश मालाला आपण एक चांगल्या बायरला विकून अ, एक जो काय नफा मिळेल तोही शेतकरी बांधवांचाच नफा असणार आहे. आणि शेतकरी बांधवांसाठी आपण आणखीनही अ, वेगवेगळ्या सुविधा आपण अ, करतोय आणि जे बाहेर आहेत त्यांनी सुद्धा बघावं. हा डबल पॉलिश झालेला माल अतिशय उत्कृष्ट असा माल डायरेक्ट शेतकरी शेतकरी उत्पादक कंपनीनं बनवलेला आपण घेऊ शकतात. जास्तीत जास्त अ, खरेदीदारांनी सुद्धा आमच्याशी संपर्क साधावा आणि एक्सपोर्टर जे असतील काही, एक्सपोर्टरला सुद्धा आपण हे माल अ, देण्यासाठी अ, प्रयत्न करत आहोत. तरी शेतकरी बांधवांनी या सुविधेचा लाभ घ्यावा. सुविधेसाठी आणि माहितीसाठी अ, सूर्या फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या अ, सूर्या फार्म्स या चॅनलला आपण अ, अ, भेट देऊ शकता आणि इतरांनाही आपण अ, हा व्हिडिओ शेअर करून अ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत अ, ही माहिती पोहोचवून अ, लाभ घेण्यास प्रवृत्त करता करू शकता. आणि हे थेट शेतकऱ्यांशी जोडल्या गेल्यामुळं जो काही लाभ होणार आहे अ, तो अ, खूप महत्त्वाचा आहे आणि एक नवीन चांगली बाजारपेठ आपण उपलब्ध करून देतोय. महा एफ पी सीने याच्यामध्ये लीड घेतलेली आहे आणि सूर्या फार्मर्स प्रोड्युसर कंपनीवर हा एक प्रायोगिक अ, प्रयोग चालू आहे आणि ह्या हा प्रयोग सक्सेस झाल्याच्या नंतर राज्यातील इतर शेतकरी उत्पादक कंपन्यांना सुद्धा या कामामध्ये जोडण्याचा एक प्रयत्न चालू आहे. तरी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी या उपक्रमाला सहकार्य करून हे पुढं कसं वाढेल याच्यासाठी प्रयत्न करावा, ही नम्र विनंती. धन्यवाद.